आज शुक्रवार ९ ऑगस्ट. जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. सध्या किती क्युसेकने आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात ७,१५७ क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा १,२९९.३१४ दशलक्ष घनमीटर इतका आहे. तर यातील जिवंत पाणीसाठा हा ५६१.२०८ दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण २५.८५% भरले आहे. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण ३३.६९% भरले होते. सध्या जायकवाडी धरण संथ गतीने का होईना हळूहळू भरत आहे.